जुळून येती लग्नगाठ भाग 12. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये पेंटिंग कामे आणि प्रोजेक्टची नवी प्लॅनिंग, शेड्युलिंग यांचा डिसिशन मीटिंगमध्ये वेळ गेला होता. संध्याकाळी ऑफिसच्या टेरेसवर अंकितचा बर्थडेची साठी छोटी पार्टी प्लॅन केलेली होती. अंकित, मला थोडं बोलायचं होतं. सायली त्याच्या डेस्कजवळ आली. हा बोल ना साऊ. इथे नको रे, चल ना जरा वर टेरेसवर जाऊया. ती म्हणाली तसे तोही हो म्हणून लिफ्टकडे गेले. सायलीचे लक्ष मोबाईलमध्ये होती. ती मोनिकाला मेसेज करत होती की ती अंकितला घेऊन येत आहे ते. पण अंकितचे लक्ष तिच्यावरच होते. तिला काय बोलायचे असेल, आपल्या जे मनात आहे तेच तर तिला सांगायचे नसेल ना, असा विचार करून तो गालातच हसत होता. दोघेच लिफ्टमध्ये होते. आज तिने पिंक आणि ब्लॅक कॉम्बिनेशनचा लाँग ड्रेस घातलेला होता. पिंक फ्लावर इयर रिंग्स घातलेले होते. काजळ घातलेले डोळे अगदी रेखीव दिसत होते आणि तिचे लांब काळेभोर केस मोकळे सोडलेले होते. ती मोबाईलमध्ये बघत गालात हसत होती, पण अंकित पूर्ण वेळ तिलाच बघत होता. साऊ, हा अंकू, आज तू खूप सुंदर दिसत आहेस. तो तसेच तिच्याकडे बघत म्हणाला. तसे ती छान हसली. Thanks for your complete. चल आले टेरेस. ती त्याला घेऊन बाहेर आली. दोघे टेरेसवर आले तोच अंकित सगळ्यांना बघून सरप्राईज झाला. मोनिका त्याला हाताला धरून टेबलपाशी घेऊन आली, जिथे केक आणि काही गिफ्ट स्नॅक्स ठेवलेले होते. अरे यार, हे काय आहे सगळे? तुम्ही लोक कमाल आहात. Thank you so much guys. Ankit भारावून गेला. अरे thank you से काम नहीं चलेगा, पार्टी तो देनी ही पडेंगी तुझे, अमिता हसत म्हणाली. तितक्यातच अर्जुन तिथे आला. हॅपी बर्थडे अंकित. त्याने त्याला हात मिळवला. Thanks Arjun, अंकितही हसून म्हणाला. अंकित, केक कट कर ना, चल. सायली तेथे आली. तिचे लक्ष नव्हते अर्जुन तिथे आहे म्हणून. अर्जुननेही तिला आत्ताच बघितलेले होते. आज सकाळपासून तो कामात फार बिझी होता, त्यामुळे त्याला ती दिसलीच नव्हती. समोर तिला बघून त्याची नजर दुसरीकडे हटेना. किती दिवसांनी तो तिला असे लांब मोकळ्या सोडलेल्या केसांमध्ये बघत होता. तिचे लांब सडक केस आणि गोड हसू त्याला नेहमीच भुरळ पाडायचे. आज तर ती जरा जास्त सुंदर दिसत होती त्या संधी प्रकाशात. चल ना यार अंकित, कट कर ना केक. अमितही तेथे आली आणि त्याच्या हाताने तिने सुरी दिली. अंकितने केक कट केला. त्याची इच्छा होती की पहिला घास त्याला सायलीनेच भरवावा, पण त्याच्या बाजूला अमिता होती, त्यामुळं तिनेच भरवला. अर्जुन तिथेच शैलेश आणि स्वामी सरांनी बोलत रेलिंगला टेकून दोन्ही पॉकेटमध्ये हात घालून उभा होता, पण त्यांचे संपूर्ण लक्ष फक्त सायलीवरच होते. तिच्याशिवाय दुसरं काही सुचतच नव्हते. तिचा दुरावा जीव घेत होता.
तिला जाऊन हट्ट मिठीत घ्यावंसं वाटत होतं. तिला एकटक बघत राहावंसं वाटत होतं. सायली, मोनिका, अमिता, राघव सगळे अंकितला चेहऱ्यावर केक लावत होते. त्यांची मजा मस्ती सुरू होती. आपल्या चेहऱ्यावर येणाऱ्या केसांना सावरत तिला खळखळून हसताना बघून त्याच्या हृदयात चलबिचल होत होती. तिच्या गालावर लागलेल्या लाल केकने ती अजूनच गोड वाटत होती. आणखी सुंदर दिसत होती. आपल्या ओठांनी तिच्या तो गोबऱ्या गालावरचा लाल केक पुसून घ्यावासा वाटत होता त्याला. ती भेटल्यापासून तिच्याशिवाय जगणे अवघड झाले होते. आणि आता तर ती रोज त्याच्या इतक्या जवळ होती ना, आणि रोज दिसत पण होती. तो हतबल होता. तुझे सोचता हूँ मैं शामो सुबह, तुझे सोचता हूँ मैं शामो सुबह, जिससे ज़्यादा तुझे और चाहूँ तो क्या, तेरे ही ख़यालों में डूबा रहूँ, इससे ज़्यादा तुझे और चाहूँ तो क्या. Sir cake, Monika म्हणाली. पण तरीही त्याचे लक्ष फक्त सायलीवरच होते. मोनिका गालात हसत तेथेच केकची प्लेट ठेवून निघून आली. साऊ, मोनिका तिच्या जवळ आली. हा बोल ना, काय म्हणत होती? सायली आपल्या गालावरचा केक पुसत म्हणत होती. ऐक ना गं, अर्जुन सर बघ ना तुझ्याकडे कसे बघत आहेत एकटक. Oh my God, his intense नजर. कितना प्यार यार, I am getting jealous. ये बंदा तेरे पे अभी भी जान छिड़कता है. तू लिख के ले ले मुझसे, मोनिका हळू आवाजात म्हणाली. तसे सायलीने वळून मागे त्याच्याकडे बघितले. त्याची खरंच ती हृदयाचा ठोका चुकवणारी नजर, तिची धडधड आणि वाढलीच तर नवलच. आज टी शर्ट जीन्समध्ये एकदम हँडसम दिसत होता तो. तिचीही नजर त्याच्या नजरेवर अडकली. मेरी धड़कनों में ही तेरा सदा, मेरी धड़कनों में ही तेरी सदा, इस कदर तू मेरी रूह में बस गया. तेरी यादों से कब रहा मैं जुदा, वक्त से पूछ ले वक्त मेरा गवाह. Arjun your cake, स्वामी सरांनी आवाज दिला तसे तो भानावर आला. तिनेही झटकन नजर वळवली. सगळ्यांनी मूव्हीला जायचा प्लॅन केला. तीन कारमध्ये सगळे डिवाईड झाले होते. अर्जुनच्या कारमधून मोनिका, अंकित आणि अमिता, सायली निघाले. अंकित पुढे बसला होता तर या तिघी मागे. सगळे हसत गप्पा मारत होते, पण अर्जुन आणि सायली शांतच होते. जेवढ्याशी तेवढं ते बोलत होते. दोघांच्या समोरच्या आरशात नजरेने खेळ सुरू होते. वाव अर्जुन, तू गुलजारजींचा चाहता आहेस, अंकित त्याच्या कारमध्ये असलेल्या सीडी बघून म्हणाला.
आवडतात मला. एक ठेहराव आणि डायरेक्ट मनाला भिडणारे शब्द असतात त्यांचे. अर्जुन बोलला. मस्त यार, एक शेर तो सुनना ही पडेगा अब तुम्हें. अमिता म्हणाली. Yes sir, please please. Monika, हो अर्जुन सर, एक तरी प्लीज. अंकितही सामील झाला. ओके ओके, अर्ज किया है. तो समोरच्या आरशात तिच्याकडे एकटक बघत होता. ये इश्क मोहब्बत की रिवायत भी अजीब है. पाया नहीं है जिसको उसे खोना भी नहीं चाहते. अर्जुनने आरशात सायलीकडे बघून म्हटले. सगळे वा वा करत होते. तिचे तर डोळेच भरून आले. थोड्या वेळात एका जवळच्या मॉलमध्ये असलेल्या थिएटरमध्ये सगळे मूव्ही बघायला जमले होते. दोन रांगांमध्ये त्यांची तिकीट घेतलेली होती. अमिता मग अंकित, मोनिका आणि सायली असे ते ओळीने एका रांगेत बसलेले होते. त्यांच्याच मागे अर्जुन, शैलेश आणि अर्जुन चार जण बसलेले होते. स्वामी सरांच्या घरी छोटी बेबी असल्यामुळं ते काही आले नव्हते. सायलीच्या बाजूला एक सीट रिकामी होती. तिने समोर बघितले तर राघव तिकडून चालत येत होता. तिला तिच्याजवळ तो बसायला अजिबात नको होते. राघव कायम काहीतरी कारण काढून तिच्याशी उगाच जवळीक वाढवण्याचा प्रयत्न करत होता. तिला ते आवडत नव्हते. जवळपास असणे फार अनकम्फर्टेबल व्हायचे. तिने तो येतानाच बघून ठरवले की तो जर तिच्या बाजूला सीटवर येऊन बसला तर सरळ उठून अंकितला सीट एक्सचेंज करायला सांगायचे. ती त्याच्याकडे लक्ष नाही असे दाखवत होती, पण तो आता खरंच त्या सीटजवळ बसण्यासाठी तिच्या बाजूलाच येऊन उभा राहिला. ती पटकन उठून उभी राहणार तोच पुढच्या क्षणी तिच्या बाजूच्या खुर्चीवर अर्जुन येऊन बसला होता. तिला आश्चर्यच वाटले आणि राघव पण त्याच्याकडे बघतच राहिला. अरे राघव, तू पीछे बैठ ना प्लीज, वहाँ पे एसी बहुत ज़्यादा है यार, I can't take it. Arjun म्हणाला. तसे राघव त्यांचा चान्स गेला म्हणून थोडे चाचपडत मागे जाऊन बसला होता. सायलीला मात्र हायसे वाटले. ती रिलॅक्स होऊन पुढे बघू लागली. You okay? त्याने हळूवार आवाजात तिला विचारले. तसे तिने हलकेच होकारार्थी मान हलवली. तो तुला ऑफिसमध्ये परेशान करतो का? त्याचाच काळजीयुक्त स्वर. नो, नाही, तसे काही नाही. तिला उगाच तो विषय वाढवायचा नव्हता. ओके, रिलॅक्स ना साऊ. तिने मान हलवत समोर स्क्रीनकडे बघितले, कारण मूव्ही सुरू झालेला होता. तिच्या मनातल्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा त्याला न सांगता समजत होत्या. तिला त्याचे खूप आश्चर्य आणि कौतुक नेहमीच वाटायचे. राघव बाजूला बसला नाही म्हणून ती जरी रिलॅक्स झाली होती. आता अर्जुन तिच्या बाजूला बसल्यामुळं सेफ तर वाटतच होतं तिला, पण वेगळ्याच कारणाने ती बेचैन झालेली होती. त्याला तर तसेही त्या मूव्हीमध्ये काही इंटरेस्ट नव्हता. त्यात बाजूला बसलेली ती असल्यामुळं दुसरीकडं लक्ष जाणं अशक्यच होतं.
नजर फक्त तिच्यावरच होती. तू स्वतःचा निर्णय किती सहज सांगून गेलीस. माझ्या भावनांना समजून घ्यायचे विसरून गेलीस. माझे हृदय तर चोरून घेऊन गेलीस, पण तुझे मात्र द्यायचे विसरून गेलीस. मोनिका आणि तिची काहीतरी कुजबूज सुरू होती. कसले क्यूट आहेत ना हे दोघे, सायली मूव्हीमधल्या हिरो हिरोईनला कडे बघत म्हणाली. साऊ, मला तर त्याच्यापेक्षा तू आणि अर्जुन सर जास्त क्यूट कपल वाटतात यार, मोनिका डोळे मिचकावत म्हणाली. गप्प बस, काहीही काय बोलतेस गं? ऐकले ना ते? ते तर उलट खुश होतील ऐकले तर, म्हणतील माझी साली हुशार आहे, मोनिका डोरा मारत म्हणाली. मोनू, साली वगैरे काय गं, वेडी झालीस की काय? आणि आम्ही कपल नाही आहोत, सायली आवळा गिळत म्हणाली. बरं मग व्हायला काय हरकत आहे? मी तर म्हणते फक्त मस्त पळून जाऊन वगैरे लग्न करून टाका, फुल फिल्मी. त्यांची आई आणि आजीला बसू द्या दोन्ही हातांनी बोंबा मारत. मोनिका पुढे बोलणारच तोच सायलीने तिचे तोंड दाबले. तू जरा गप्प बसतेस का गं बाई? तुला ना मी काही सांगायलाच नाही पाहिजे होतं. मोनिका उवा करत तिचा हात तोंडावरून काढत होती. इकडे अर्जुन तर त्या दोघींकडं आश्चर्याने बघत होता. म्हणजे ह्या नक्की मूव्ही बघायला आल्या आहेत का गप्पा मारायला? बरं, गप्पा मारायच्या आहेत तर एकत्रच तर राहतात ना, घरी जाऊनही मारू शकतात. मग इथेच इतके काय महत्त्वाचे यांचे डिस्कशन सुरू आहे, असे झाले होते त्याला. अगं काय सुरू आहे तुमच्या दोघींचे? शेवटी अंकितही त्यांना बोलला. तसे त्या दोघी शांत बसल्या, पण आता समोर रोमॅन्टिक सीन सुरू झाला होता. हिरो आणि हिरोईन समोर प्रेम व्यक्त करत होता. मोनिका सायलीच्या हाताला धक्का देऊ देऊ डोळे मारत चिडवत होती. त्यामुळं सायलीची हालतच खराब झाली होती. इकडे बाजूला बसलेला अर्जुन, दुसरीकडे मोनिका आणि समोर आता किसिंग सीन सुरू झालेला होता. तिला बघू तर कुठे बघू असे झाले होते. मोनिका आपल्या हाताला धक्का देऊ नये म्हणून सरळ तिने आपला हात खुर्चीच्या दुसऱ्या बाजूला हँडलवर ठेवला होता. पण तिला हात ठेवताच करंट लागला, कारण तिथे आधीच अर्जुनचा हात होता आणि तिने त्याच्या हातांवर आपला हात ठेवलेला होता. तिच्या हातावरच्या स्पर्शाने त्याने झटकन तिच्याकडे बघितले. तिचीही नजर त्याच्या नजरेला भिडलेली होती. दोघं एकमेकांकडे बघत होते. हृदयात जपलेल्या जिवलग व्यक्तीला जगापासून लपवू शकतो, पण मनात उठणाऱ्या आठवणींपासून नाही. तिला त्याच्या हातांवरून आपला हात काढून घ्यायचा होता, पण तीही शुद्ध नव्हती. त्याचा स्पर्श अगदी हवाहवासा वाटत होता. आधीच अंधार झालेला होता. समोर रोमॅन्टिक सीन आणि आपल्या हातांवर तिचा हात. नजरेला भिडलेली नजर अजूनही तशीच कैद होती. तिच्या नाजूक हातांचा आणि बोटांचा स्पर्श त्याला भुलवून गेला होता. मनावर ताबा ठेवणे अशक्य झाले होते. त्याने तिच्याकडे एकटक बघत हळूच तिची नाजूक बोटे आपल्या बोटात घट्ट केली.
तसे तिला जबरदस्त शहारा आलेला होता. धडधड वाढलेली होती भयानक. अंधार असल्यामुळं बाकी कुणाला काहीच दिसत नव्हते. त्यांच्याकडे मन जबरदस्त ओढ घेत होते आणि त्यांचे तर चित्तच विचलित झालेले होते. तिच्या इतक्या दिवसांनी झालेल्या स्पर्शाने. ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई टोह टोह ना लागे किस तरह गिरह ये उलझे, ये रोम रोम एक तारा जो बादलों में से गुजरे. तीही त्याच्या डोळ्यात हरवलेली होती. तिने कितीही नाकारले तरी तिच्या हृदयात तो अगदी आरपार बसलेला होता. संयम तरी किती ठेवणार होती ती? त्याच्या स्पर्शाने आजूबाजूचे जग विसरून गेलेली होती. तिने आपली बोटे त्याच्या गुंफलेल्या बोटात अजून जास्त घट्ट केली तसे तो रोमांचित झाला होता. त्याने तिच्या चेहऱ्यावरून नजर जराही न हटवता आपला अंगठा तिच्या नाजूक मनगटांवरून हळूवार फिरवला तसे लाजून तिचे डोळे मिटून घेतले होते. तेवढ्या अंधारातही त्याला आपल्या स्पर्शाने आलेली तिच्या गालावरची लाली जाणवत होती. मन अजिबात थाऱ्यावर नव्हते. ती खूप खूप हवीहवीशी वाटत होती. त्याने गुंफलेला तिचा हात आपल्या चेहऱ्याजवळ घेऊन त्याच्यावर हलकेच आपले ओठ टेकवले. त्याच्या नरम ओठांचा ओलसर स्पर्श होताच ती नखशिखांत शहारली आणि डोळे उघडून झरकन भानावर आली. जोरात झटका देऊन तिने आपला हात त्याच्या हातातून काढून घेतला. घाम फुटला होता तिला. आपण असे कसे वाहत गेलो? त्याच्या ओठांचा स्पर्श, बापरे, अजूनही गोड शहारे आणत आहे आपल्या अंगावर. हे चुकीचे आहे. मी नाही अशी उडली जाऊ शकत त्याच्याकडे. बोटे आणि मन अजूनही त्याच्या स्पर्शाने मोहरलेच होते. तो एकटक बघतोय आपल्याकडे तिला जाणवत होते. पण आता तिला त्याच्याकडे अजिबात बघायला होईना. तितक्यातच तिला बाबांचा कॉल येऊ लागला तसे तिला हुश झाले. तिने पटकन मोबाईल घेतला आणि बाहेर गेली. मूव्ही सुरू असल्यामुळं आणि रात्र त्यामुळं बाहेर काहीच गर्दी नव्हती. बाबांना ती मूव्हीला आली आहे आणि फ्लॅटवर गेल्यावर कॉल करेल सांगितले आणि कॉल ठेवला. मगाशी वाढलेली धडधड अजूनही तशीच होती. परत त्याला नजर मिळवणे अवघड वाटत होते. तिने मोठा श्वास घेऊन स्वतःला कंट्रोल केलं आणि मागे वळून बघते तर समोर अर्जुन उभा होता. त्याच्या डोळ्यात आज वेगळेच भाव दिसत होते. आधीच मगाशी झालेल्या स्पर्शातून ती बाहेर आली नव्हती आणि त्यात आता तो असा तिच्यासमोर एकांतात आलेला होता. तिने आवडा गिळला त्याला बघूनच. ते हलकेच पाऊल टाकत पुढे आला तसे तिचा श्वासच लटकलेला होता. वाढलेली धडधड अजूनही तशीच होती. तिने मोठा श्वास घेऊन स्वतःला थोडे कंट्रोल केले आणि मागे वळली तर समोर अर्जुन उभा होता. त्याच्या डोळ्यात आज वेगळेच भाव दिसत होते.
आधीच मगाशी झालेल्या स्पर्शातून ती बाहेर आलेलीच नव्हती आणि त्यात आता तो असा तिच्यासमोर एकांतात. तिने आवळा गिळला त्याला बघूनच. तो हलकेच पाऊल टाकत पुढं आला तसे तिचा श्वासच लटकला. तुम्ही येथे? ती कसेतरी म्हणाली. रात्र आहे, तू एकटीच येथे अशी बाहेर? सो झाले बोलून. जायचे? हो, बाबांचा कॉल होता. ओके. कसे आहेत आई बाबा? तो शांतपणे तिच्या चेहऱ्यावर नजर रोखत धरत म्हणाला. हो, ठीक आहेत. बाबा रिटायर झालेले आहेत. आई खुश असते त्यामुळं. ती हलकेसे हसत म्हणाली. नाईस. तुला आठवण येत असेल ना त्यांची? खूप येते. ती नजर चोरून बोलत होती. तू जाणार आहेस ना त्यांना आता घरी भेटायला? भेट होईल आणि मग त्यांनाही बोलावून घे थोडे दिवसांनी येथे. सायली बोलली. थोड्या वेळापूर्वी जे झाले तुमच्याकडे कसे आहेत घरी सगळे? ती पटकन विषय तोडत म्हणाली. तो पुढं काही बोलणार तोच तिच्या मोबाईलवर कॉल येऊ लागला. तिच्या मोबाईलवर अंकितचे फ्लॅश होणारे नाव बघून त्याची मस्तकावरची शीर तडतडली. हां अंकू. तिच्या तोंडून अंकू ऐकून तर आता ती शीर फुटून जाते. काय काय असे वाटले होते? अरे बाबांचा फोन आलेला म्हणून बाहेर आले होते. येतच आहे मी आत, डोंट वरी. तिने बोलून कॉल कट केला. तिने वर बघितले तर त्याचा चेहरा चिडलेला वाटत होता. बाय the way, तुला आईबाबांची आठवण आली तरी त्यांच्यासारखीच काळजी घेणारे माणूस आहे म्हणा इथे. तो करड्या आवाजात म्हणाला. कोण? मोनिका. अर्जुन बोलला. तिच्याहीपेक्षा तुझ्या खूप जवळची व्यक्ती. कमाल आहे हा तुझी. खरंच तू जे मला बोलली होतीस ते तू खरे केलेस. हा एका वर्षात तुझा जॉबही झाला आणि तुझ्या आयुष्यात दुसरे ही कुणीतरी आले. त्याच्या डोळ्यात आग दिसत होती. तिला काहीच कळेना. तुम्ही जे म्हणत आहात ना दुसरे, एक मिनिट. तुम्ही मला एक्सप्लेनेशन देण्याची काहीच गरज नाही. कारण ना मला तो अधिकार आहे ना हक्क. ज्यावेळी तो होता तेव्हा तर काळाने पुढे करून सगळे तोडून निघून गेलीस. मग आता काय राहिले आहे? तो ताडताड बोलून निघून जाऊ लागला होता तसे ती पळतच त्याच्या मागे आली. सायली बोलली. काय बोलत आहात तुम्ही अर्जुन? कोणाबद्दल बोलत आहात? आई बाबांसारखी माझ्याजवळची व्यक्ती कोण? अर्जुन बोलला. मी कशाला सांगू? तुला नाव माहीत नाही का? का मुद्दाम माझ्याकडून वदवून घ्यायचे आहे तुला? ओ वेट, का ते नाव सांगताना माझ्या चेहऱ्यावर होणाऱ्या वेदना बघून तुला सुख मिळणार आहे का? तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. सायली बोलली. अर्जुन, इतकेच ओळखले का तुम्ही मला? तिचे डोळे पाणावले. अर्जुन बोलला. ओळखूच तर शकलो नाही ना सायली तुला मी. काय समजलो होतो तुला आणि काय काय ठरवलं होतं.
पण सगळे संपवलेस तू. स्वतःपुढं निघून गेलीस आहेस तू. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.